Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीसकरिता नागपूरहून मी Madhuraj साहित्यिक रसिकांना सादर प्रणाम करते. माझ्या कथेचं शीर्षक आहे Arambh. आज चित्रगुप्ताच्या सोल रिक्रूट डिपार्टमेंटमध्ये थोडी जास्त गर्दी होती. आत्मे नंतरच्या जन्माची वाट पाहत तिष्ठत होते. यातच तो आला. अचानक सगळं जिथल्या तिथे सोडून भरल्या कुटुंबातून देहमुक्त झाला. आधीपासून प्लॅनिंग करून होता, म्हणून मागे राहिलेल्या लोकांची, कुटुंबाची चिंता नव्हती. ही त्याची ऐंशी लक्षावी योनी इथे आल्यानंतर त्याला कळले. नंतरच्या जन्मासाठी तो मात्र चिंतेत होता. आजपर्यंतचे जन्म सच्छील होते, लोकांना मदत करणे आणि सन्मार्ग दाखवणे अशासारखे. परमात्मा आणि त्याचा आत्मा यांच्या कराराप्रमाणे नेमणूक त्याची होत होती. जिथे गरज तिथे तो जाई. दया आणि करुणा त्याच्या आत्म्याचा स्थायी भाव होता. आजचा वेटिंग टाईम जास्त होता. शेवटी त्याने डिस्पॅच विंडोवर एका संदेशवाहकाजवळ चौकशी केली, पण त्याच्या नव्या जन्माची फाईल अजून तयार झाली नव्हती. लाऊंजमध्ये बसून बसून कंटाळा आला होता. काम संपलं असेल का? अजून चार जन्म शिल्लक आहे. नंतर गॅलेक्सीचे टाईम ओव्हर किती? विचारचक्र त्याचे सुरू होते. इतक्यात बोलवणं आलं आणि तो निघाला. आजची मीटिंग थेट देवज्ञाबरोबर. तू अनेक जन्म पृथ्वीवर करुणा, प्रेम आणि सन्मार्गाचा प्रचार प्रसार केला, देवज्ञ बोलत होते. युनिव्हर्स त्याबद्दल तुझा आभारी आहे. त्यांच्या बोलण्यात कमालीचे मार्दव होते. पण याची घाई. देवज्ञ या खेपेस वेटिंग लाऊंजमध्ये बराच वेळ बसून होतो. पुढे काय आहे हे मात्र अजून कळलेच नाही. देवज्ञ हसले. काळ म्हणजे स्पेसिफिक युनिव्हर्सल टाईम हे तुला माहिती आहे. आत्म्याच्या आजवरच्या परिश्रमांना आता बहुसंख्य प्लॅनेटवरून चांगल्या बदलांचे संकेत येतात आहे. नकारात्मक दुराचाराचे प्रमाण कमी होते आहे. युनिव्हर्सलचा तोल परत येतोय, समतोल होतोय. ईशतत्वाचे सनातनत्व विश्वात जन्माला घालणे आता आम्हाला शक्य आहे. हो, पण माझं काम काय? त्याने एकदम विचारलं. नव्या यादीत तुझी निवड झाली आहे, देवज्ञ सांगत होते, पण याला समजत नव्हते. म्हणजे? अरे, धर्मशास्त्रानुसार आम्ही काही दैवते निर्माण करतो. त्याची आपापली ठिकाणे आणि कार्य असतात. तुझ्यासाठी या वेळेला त्या दैवतांचे अवतार होण्याआधी वातावरण निर्मिती करणे, अवतार कार्यात मदत करणे त्यांना, आणि अवतार समाप्तीनंतर त्यांचे कार्य पुढे नेणे हे तुझे काम आहे. या जोखमीच्या कामात तुझे चार जन्म खर्ची पडणार बरं का.
या दरम्यान तू अत्यंत सुसज्ज आणि दिव्य ज्ञानाधारित विश्वातील अठरा सजीव सृष्टींच्या संपर्कात असशील. ते झाल्यावर मात्र सूर्यासारख्या अतितेजस्वी ताऱ्याभोवती तुझी परिक्रमा आहे. ती परिक्रमा पूर्ण होताना तुला मुक्त होता येणार आहे. ना जन्म ना मृत्यू. म्हणजे ही भेट आपली शेवटची बरं का. नंतर कदाचित ब्रह्मलोकी होईल. वा वा, तो उत्तम, तो पुटपुटला. एवढे झाले की तुझा आत्मा अनंतात विलीन होऊन ब्रह्मलोकी स्थिर होईल. देवज्ञ त्याला समजवत होते. तू सकारात्मक विचार निर्माण करणारा देवतांचा प्रेषित होशील. जिथे सजीवांच्या मनात निराशा आणि नकारात्मकता असेल तिथे तुझे स्मरण होईल. तू लोकांच्या मनात करुणा जागवशील, दुष्टांचे मनपरिवर्तन करशील. तुझे जीवन निरपेक्ष आणि श्रेष्ठ असेल. युनिव्हर्सल पॉवर तुझ्या मदतीला कायम असतील. तुझ्या कार्याने तुझे या जन्मातील नाव अमर होईल, असे बोलून देवज्ञ गुप्त झाले. अद्ययावत डेटाबेस डिपार्टमेंटमध्ये त्याला नंतर नेण्यात आले. डाटा फीड झाल्यावर शांती आणि सृजनासाठी अस्त्रशस्त्र आणि शक्तीचे आवश्यक ज्ञान त्याला मिळाले आणि आणि गॅलक्सीत एक नवा चमचमता तारा उदयास आला. तो पृथ्वीकडे झेपावला. वैश्विक कुटुंबासाठी, सजीवांच्या कल्याणार्थ, दुष्टांच्या परिवर्तनार्थ, विश्वात्मकतेच्या सनातन पुनर्स्थापनेसाठी तो तो पृथ्वीकडे झेपावला.